नीट पेपर फुटीचे धागेदोरे आता थेट लातूरपर्यंत पोहोचलेले आहेत. नांदेडच्या एटीएस पथकाने लातूरच्या दोन शिक्षकांना अटक केली आहे. संजय जाधव आणि जलील पठाण हे दोन्ही पीएचडी धारक आरोपी जिल्हा परिषदेत शिक्षक आहेत. ते शिक्षक असले तरी सुद्धा लातूरमध्ये खासगी क्लासेस घेतात. रात्री उशिरा एटीएसने छापेमारी करत त्यांना अटक केलेली आहे. नीटचा पेपर फोडून तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात त्यांचा सहभाग आहे या संशयावरून दोन्ही आरोपींची सध्या चौकशी सुरू आहे.
नीटची परीक्षा ह्याच्यात केंद्र सरकारचं पूर्णपणे अपयश आहे. सातत्याने परीक्षा ही कॅन्सल होते. एकदा झाली, दोनदा झाली, तीनदा झाली, पुन्हा एकदा कालच परत तसं झालं. म्हणजे इतक्या वारंवार कंप्लेंट येऊन माननीय सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलं, पालक धावपळ करतायत, सगळ्या राज्यांमध्ये पॅनिक. असं असताना हा केंद्र सरकारचा हलगर्जी आणि कॅज्युअल अप्रोच आणि शिक्षणाच्या बाबतीत या सरकारचं धोरण म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी एवढी मोठी आणली, पण त्यांची अंमलबजावणी कुठेच होताना देत नाही.
चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन रेस करतायत, साडे चौदा लाख सीईटी सेललाच पैसे कमवायला मिळालेले आहेत. मग हे पैसे रिफंड होणार आहेत की नाही? आन्सर शीट आता काल त्यांनी सांगितलं तीन दिवस बघायला देतील, मग तुम्ही हातात का नाही देतात आन्सर शीट? एमसीक्यूच आहेत ना, कुठे याच्यात कुठे मोठं नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे की आन्सर शीट परत दिलं तर काहीतरी देशाला नुकसान होणार आहे? मुख्य गोष्ट हीच आहे, पारदर्शकता आणा. बाकी कोणी काही विचारत नाही. आणि काल राज्यपाल महोदय पण सहमत होते आमच्या विषयाशी. आम्ही दोनच गोष्टी सांगतोय, पर्सेंटाईल जसं दिलं तसं मार्क सांगा आणि आन्सर शीट द्या.